पाहत आहेत. शून्य लाईक. एकोण रात्रीचे बारा शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक.
आणि आपलं घालव. हम्म, नहीं ना लेके.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. एक मिनिट शून्य.
गुड अप गुड नाइट सभी यूट्यूब फैमिली को, कैसे शुभ रात्रि सभी दोस्तों को. सॉरी सॉरी, बहुत ठंडी से कचकचा रहा हूँ ना मैं. तो सभी यूट्यूब फैमिली का मैं स्वागत करता हूँ लाइव पे. ठंडी बहुत है इसीलिए सभी यूट्यूब फैमिली का लाइव में बहुत बहुत स्वागत है. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें. शुभ रात्रि सभी रात्रि दोस्त मंडली को, सभी भाइयों को. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक करो. कमेंट करो फटाफट फटाफट, लाइक को लाइक करें और चैनल पे नए हो तो शुभ रात्रि सभी दोस्तों को. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो, लाइक को लाइक करो भैया. स्वागत है आपका यूट्यूब फैमिली में. बहुत सारे दोस्तों का मैं शुक्रिया गुजार हूँ कि आप आते हो, लाइव में सपोर्ट करते हो. ऐसा ही सपोर्ट करते रहना मेरे भाइयों. फटाफट कमेंट करो भैया, लाइक को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
हेलो नमस्ते रॉयल सर, स्वागत है आपका लाइव में. कैसे हो सर? कहाँ से हो सर आप? लाइव में बहुत बहुत स्वागत है आपका. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो सर. आपका वात आपके यहाँ का वातावरण कैसा है सर, आपके गांव का? और क्या हालचाल है आपकी? आ, क्या करते हो? हालचाल जान लेना हमारा कर्तव्य है. रॉयल सर, आप चैनल पर नए हो तो लाइक करो सर. स्वागत है आपका लाइव में. Thank you, thank you sir, thank you. Scoop के हो, नमस्ते नमस्ते. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. सब लोगों से गुजारिश है, लाइव को लाइक करें. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो फटाफट. लाईक करो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. आपल्या महाराष्ट्रातील जे कोणी व्यक्ती असेल तर त्यांनी पण कमेंट करा. चॅनल लाइक करो, कमेंट करो. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया. महाराष्ट्र के जितने भी लोग हैं, आप भी कमेंट करिए दूसरे भाइयों के तरह, और आप भी चैनल को सब्सक्राइब करो. महाराष्ट्र से नहीं, सभी राज्यों से, राज्यों के दोस्तों से निवेदन है कि आप सपोर्ट करिए जल्दी जल्दी. किसके ऊपर भेदभाव नहीं करता हूँ मैं, लेकिन आप जैसे कमेंट करते हैं वैसे ही हम आ, लोगों को बता रहे हैं कि आप भी कमेंट करो बाकी दोस्तों की तरह. और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. और लाइक कर दो फटाफट फटाफट. जल्दी जल्दी लाइक.
नमस्कार विशाखाताई, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण ताई? Thank you ताई लाईक केल्याबद्दल. आपली वेब सिरीज खूप जोरात चाललेली आहे बरं का खरंच. अं, तर झाले का ताई जेवण? लाइक कर दो सभी दोस्तों, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. आपके साथ मैं ठंड झेल रहा हूँ आंग पे, <laughs> ठंडी का मौसम में झेल रहा हूँ तो आप. ओके ताई. हो ताई, असंच क प्रयत्न करत राहा. नक्की तुम्ही ऑल जगात प्रसिद्ध व्हाल ताई, ऑल महाराष्ट्रामध्ये. तो सभी से गुजारिश है कि लाइक करो भैया, फटाफट कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. बहुत इंतजार है कौन, फटाफट लाइक और कमेंट करो. मी बरा आहे ताई. मी तुम्हाला नक्की माझा व्हिडिओ पाठवतो एक, माझा व्हिडिओ पण त्याच्यात ॲड करून. अ ताई, तुझ्यावर रागवणार नाही मी. मी तुझ्यावर कसा रागवेल बरं, विचार कर ताई. इतके दिवस नाही रागवलो तर मी आता रागवणार का तुझ्यावर? असं नाहीये. काय अडचण, काय हरकत नाही ताई. मी समजतोय. तीन लोग ऐसे तीन लोक तीन लोक I C C वरती कमेंट करा भावांनो. मी तुझी अडचण समजतो विशाखाताई, काही अडचण नाही तुला. नाही आले तर काय हरकत नाहीये. मी तुझे व्हिडिओ बघत. लाइक करो फटाफट, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. तीन लोग तो कमेंट करते नहीं, बाकी एक कमेंट आ रही है, लेकिन दो कमेंट तो नहीं आती है भैया.
हो येतोय ना ताई. <laughs> येतोय मी येतोय. मला पण पॉझिटिव्ह रोल पाहिजे फक्त न्यायासाठी, कोणाचा भाऊ म्हणून कोणाचा. माझ्या जीवनात काय परिवर्तन होतं त्याच्यामध्ये एक स्टोरी लिवायची. असे माझे थोडं माझ्यासाठी एक स्पेशली. हो हो ताई, नक्की नक्की. मुक्कामी येऊ. तर ताई कसं आहे, मला आहे ना कोणाला छेडाछेडीचा रोल नको आहे बाबा. मला एक चांगला एक पॉझिटिव्ह रोल पाहिजे, म्हणजे अ, कोणाचं मन दुखणार नाही असा रोल पाहिजे आपल्याला. हं. तीन लोक येतात आणि कमेंट करत नाही बाबा, फक्त एकच ताई कमेंट करते बस. असा रोल दे ताई की अ, हो ताई. हं. नमस्कार राकेश दादा, जेवण झालं का? हो दादा नमस्कार. नम शुभ संध्याकाळ सर्वांना राकेश दादा म्हणताय. हो ताई. करा करा, आरामात जेवण करा दादा. राकेश दादा नमस्कार विशाखाताई म्हणतात. तर तेजस्वीची पण काळजी घ्या बरं का राकेश दादा, आणि त्याला ताण नका देऊ, बारावीचा पेपर येते यंदा तर. त्याला सपोर्ट करत राहा बरं का प्लीज दादा. तो नक्की चांगले टक्केवारी घेऊन येणार आहे बरं का, माझी खात्री आहे त्याला टक्केवारी जास्त पडतील. विशाखाताई नमस्कार राकेश दादा म्हणतात. हो चालेल ताई, चालेल बरं का, पण एक. हो दादा.
त्याला काय मदत हवी, त्याला काय नाही, तर त्याला विचारत राहा. आणि त्याला पण सांगतोय मी की तू पण दादांना विचारत जा बाबा, विचाराय मला असं पाहिजे पप्पा, तसं पाहिजे, तुला सगळं पुरवतील राकेश दादा. आणि तुम्ही त्याला सपोर्ट करणार ही माझी खात्री आहे दादा, कारण की वडील एक वडिलांचं कर्तव्य निभवत असतोय. ताई एका अपंगावरती बनवायचं आणि नॉर्मल म्हणजे हो दादा, तो नक्की टक्केवारी घेऊन येईल बरं का खरंच. आणि कमी कधी पडले तर तरी त्याला प्रेशर नका टाकू, आणखीन तो प्रयत्न करेल. कारण की काय ना, पंच्याहत्तर शहात्तर बस झाले किंवा अठ्ठ्याण्णव तर टक्के घेऊन येईल तो, अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी एवढे तर टक्के बस झाले. तर विशाखाताई असं वि व्यथा तुम्ही सांगेल मी. हो, बाकीचे बोला की. धन्यवाद दादा, धन्यवाद. तर ताई अपंगवेतावर हो हो. धन्यवाद ताई, धन्यवाद. मला असं एक रोल पाहिजे ताई, म्हणजे धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. हो. ताई, स्टोरीचं टायटल असं टाकायचं, बहिणीची माया. ह्या सिरीजची टायटल आपलं शीर्षक राहील बहिणीची माया. किती आपल्या अपंग भावावर जीव लावती आणि त्या अपंग भावाला कशी एका पायावर उभं करते ती.
Thank you, thank you, thank you. Shri शी वे वेब सिरीज म्हणजे सिरीजचा टायटल हा असा पाहिजे ताई. बहिणीची माया. आणि तो भावाचं पण अ, कर्तव्य निभवतो आणि तो त्याच्या घरात त्याच्या पत्नीचं बहीण त्याच्या संसाराला म्हणजे संसाराच्या मार्गाला लावून देते. बहिणीचं कर्तव्य असतं. हो. आणि तुम्ही तर मला माहिती आहे माझ्या ताईचा रोल तर नक्कीच निभवणार तुम्ही. पण एखादा जोडीला एक कोणीतरी आणखीन पाहिजे ताई, एखादी मुलगी कोणी होती तिने पत्नी अ, धरम निभाव म्हणजे रोल निभवायचं हिरोईनचं. आणि त्याच्यामध्ये कसं मला ती गजभट त्याच्यामध्ये असं थोडंसं पॉझिटिव्ह विचार ती बहिणीच्या विरोधात मला भडकायला पाहते, पण मी नाही ऐकत. हो ताई. ताई, मी पुण्या आमचं गाव ते पुणे एकटा प्रवास करेल मी. काय सांगा तुम्ही, शपथ सांगतो मी. मी श हॉस्टेलला होतो का तेव्हा आमचं गाव ते पुणे एकटा प्रवास करेल ते पण भर रात्री. बहिणीची माया अशी स्टोरी बनवायची. कारण की त्या बहिणी खरंच भावामध्ये किती जीव असतो ते खरंच त्यामध्ये स्टोरीमध्ये दाखवून द्यायचं. आणि असेच वेब सिरीज तयार करत राहा. आपल्या टायटल द्यायचं बहिणीची माया. हो हो तसं हा हो बरोबर आहे ताई. हो हो बरोबर, भारीच बनवायची. हो हो.
येतो ताई मी, भेटूया आपण उद्या परवा रात्री. तर बाय बाय सर्वांना. हो हो ताई, नक्की कळवा. तर भेटूया सर्वांना, बाय बाय. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद सपोर्टिंग केल्याबद्दल. कृष्णा कृष्णा धन्यवाद. बाय बाय ताई.